तर पुणे सोलापूर नगरसाठी जीवनदायी ठरलेल्या उजनी धरणानं तळ गाठलाय. आज सकाळी सहा वाजता उजनी धरणाची पाणी साठा ही वजा शून्य पूर्णांक शून्य सहा टक्क्यांवरती गेलेला होता. उजनी धरणात साठवण क्षमतेच्या एकूण त्रेसष्ट पूर्णांक बासष्ट इतका पाणी साठा आहे. उजनी धरणाची एकूण पाणी साठवण क्षमता एकशे तेवीस टीएमसी इतकी आहे. मात्र जेव्हा उजनी धरण शंभर टक्के क्षमतेनं भरतं तेव्हा उजनी धरणात एकशे सतरा टीएमसी इतका पाणीसाठा असतो. त्यापैकी चोपन्न टीएमसी पाणीसाठा जिवंत असतो आणि जिवंत म्हणून तो ग्राह्य धरला जातो, तर उर्वरित त्रेसष्ट टीएमसी पाणीसाठा मृत पाणीसाठा म्हणून गणला जातो. आता आज मात्र हीच पाण्याची पातळी त्रेसष्ट टक्क्यांच्या खाली आलेली आहे, म्हणजेच ती आता मृत साठ्यामध्ये गेलेली आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी देवा राखुंडे यांनी.
पुणे, सोलापूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यासाठी जीवनदायिनी ठरलेलं उजनी धरण आज अठरा एप्रिल रोजी सकाळी सहा वाजताच्या सुमाराला मायनस मध्ये गेलेलं आहे. सध्या उजनी धरणामध्ये एकूण पाणी साठवण क्षमतेच्या त्रेसष्ट टीएमसी इतकाच पाणी साठा आहे. मागील वर्षी जर बघितलं तर एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हे उजनी धरण मायनस मध्ये गेलं होतं आणि त्यानंतर पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी उजनी धरण शंभर टक्के क्षमतेनं भरलं होतं. त्या मानाने यंदाच्या उन्हाळ्यामध्ये जर विचार केला तर जवळपास दोन अडीच महिने उशिरा हे उजनी धरण मायनस मध्ये गेलेलं आहे आणि असं असलं तरी उजनी धरणाच्या या गाळमोऱ्यातून सोलापूरकरांसाठी भीमा नदी पात्रात पाण्याचा विसर्ग देखील सुरू आहे. एकूणच उजनी धरणाची पाणी साठवण क्षमता जर आपण बघितली तर ती एकशे तेवीस टीएमसी आहे. जेव्हा उजनी धरण शंभर टक्के क्षमतेनं भरलं जातं तेव्हा उजनी धरणामध्ये एकशे सतरा टीएमसी इतकं पाणी मावतं आणि त्यापैकी चोपन्न टीएमसी पाणीसाठा हा जिवंत पाणीसाठा म्हणून गणला जातो, तर उर्वरित त्रेसष्ट टीएमसी पाणीसाठा हा मृत पाणीसाठा म्हणून गणला जातो. उजनी धरणावर सोलापूर जिल्ह्यातील बहुतांश साखर कारखाने, नगर जिल्ह्यातील औद्योगिक वसाहत, यासोबत सोलापूर शहराचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि एकूणच शेकडो लहान मोठ्या पिण्याच्या पाण्याच्या उपसा सिंचन योजना, यासोबत सोलापूर आणि पुणे जिल्ह्यातील लाखो हेक्टर शेतीच्या सिंचनाचा प्रश्न अवलंबून आहे आणि राज्यातील सर्वात मोठ्या धरणांपैकी उजनी धरण हे एक मोठं धरण आहे. पावसाळा सुरू होण्याला आणखीन जवळपास दोन अडीच महिन्याचा कालावधी जाणार आहे आणि या दोन अडीच महिन्याच्या कालावधीमध्ये या उजनी धरणातील आहे त्या उपलब्ध पाण्याचं नियोजन जे आहे ते काटकसरीने करावं लागणार आहे. जे पाणी आहे ते पुढील दोन अडीच महिने कसं वापरता येईल याचं नियोजन देखील आता प्रशासनाला करावं लागणार आहे. Deva Rakhonde, N D T V Marathi, Ujani, Indapur.